नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश मला वाटतं आपण सेलिब्रेट नको करायला, आधी होऊ देत सगळं केसचा निकाल लागू देत आणि त्यानंतर आनंद साजरा करू. ऋषिकेश म्हणतो, जानकी असं कसं बोलू शकतेस ग तू? अगं तुझा सौमित्रावरती विश्वास नाही आहे का? सौमित्र सगळं ठीक करणार आहे, तो आपला वकील आहे. सौमित्र तर म्हणाला आहे की तो कोर्टात जाताना मिठाई घेऊन जाणार आहे सगळ्यांचं तोंड गोड करायला. आणि हो जानकी, आता आपल्याला कोर्टात निघायचंय, कुठे आहे सौमित्र, तयार झाला की नाही? जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी तर मगाशीच तयार झाले होते. मी तुम्हाला सांगायला विसरले, अवंतिका सौमित्र भाऊजी अवंतिकाच्या वडिलांच्या घरी गेले. त्यांची तब्येत बरोबर नाही म्हणून तिथे गेले होते त्यांना भेटायला. काल पण गेले होते, अवंतिका तिथेच थांबली काल आणि आज भाऊजी गेले. ते बाबांना भेटून डायरेक्ट कोर्टामध्ये येणार आहे. तर सौमित्र इथं ऐश्वर्याला भेटायला आलेला असतो. तो ऐश्वर्याला एक एनवलप देतो आणि म्हणतो, हे आहे पुरावे आज जे मी कोर्टात सादर करणार होतो आणि हे प्रॉपर्टीचे पेपर्स, अवंतिकाला सोड आता पटकन. ऐश्वर्या म्हणते, हो हो किती उतावळा झालायस तू. हेच जर उतावळेपणा माझ्या वेळेस दाखवलं असताना तर ही वेळ आलीच नसती तुमच्या सगळ्यांवर. सौमित्र म्हणतो, त्याची लायकी नाही तुझी. ऐश्वर्या म्हणते, आजवर तुम्ही लोक हेच करत आलात, माझी लायकी काढत आलात आणि हे सगळं तुम्ही स्वतःच्या अंगावरती ओढवून घेतलंय. तुम्ही मला हे सगळं करायला भाग पाडलंय. आता जोपर्यंत या सगळ्याची शिक्षा तुम्ही भोगत नाही ना आणि जोपर्यंत माझ्या मनासारखं होत नाही तोपर्यंत मी हे असंच करत राहणार आणि तुम्हाला हे सगळं भोगावंच लागणार. पण कसं माहिती आहे का सौमित्र, तू टार्गेट माझा कधीच नव्हता, पण काय करणार ना, तुझ्या जानकी वहिनीचा तुला इतका पुळका होता ना की ज्यामुळे मला हे सगळं करावं लागलं आणि तुला माझ्या टार्गेटवरती आणावं लागलं. जाऊ देत, मला हे ना सगळं करायला आवडत नाही, पण माझा तर नाईलाज आहे ना. सौमित्र म्हणतो, माझा पण नाईलाज आहे म्हणून तुला हे पेपर्स द्यावे लागले, पण काळजी करू नको, याचे परिणाम लवकरात लवकर तुला भोगावे लागतील. ऐश्वर्या म्हणते, हे फक्त स्वप्न बघ आणि हे तू मला पेपर्स दिलेले आहेत, डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ना सगळे पुरावे वगैरे सगळंच, त्यामुळे आता तुझी जानकी वहिनी शिक्षा भोगणार आहे, मी नाही. आज कोर्टामध्ये मज्जा येणार आहे, कारण तुझ्याकडे पुरावेच नाही ना, तू रिकाम्या हाताने जज समोर उभा राहशील. सौमित्र म्हणतो, खूप आनंद होतोय ना तुला, कर आनंद साजरा. देव वरून बघतोय, देवाच्या कोर्टामध्ये निकाल हा लागणारच आणि तोही सत्याचाच. मला तुझ्याशी बोलून वेळ वाया घालवायचा नाहीये, तुला हवं ते दिलंय, आता पटकन सांग अवंतिका कुठे? ऐश्वर्या म्हणते, अरे ती तुझ्या मनात आहे ना, मग काही वेळ मनात ठेव. काय ना, ती तुझ्या समोर आली की तू कोर्टात माझ्या विरुद्ध होशील आणि माझा मांडलेला डाव मोडून टाकशील, मला तेच नकोय. एकदा का कोर्ट केस झाली की मी स्वतः माझ्या हाताने तुझ्यापर्यंत तिला आणून पोचवेन. आणि हो, जरा धीराने घे. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली, जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत अवंतिकाबद्दल कोणाला काही सांगू नको, नाहीतर तिथं काय करेल तुला चांगलंच माहिती आहे. ऐश्वर्या सौमित्राला धमकावून तिथून निघून जाते. सौमित्र घाबरलेला असतो, त्याला अवंतिकाची खूप काळजी वाटते, पण एका बाजूला केसचंही टेन्शन असतं.
तर इकडे सयाजीच्या घरी अवंतिका असते आणि तिच्यासमोर गुंड असतात. अवंतिकाचे हातपाय बांधलेले असतात. अवंतिका म्हणते, सोडा मला, हे सगळं करून काय मिळणार आहे तुम्हाला? तुम्हाला काय वाटतंय मला इथे किडनॅप करून सौमित्र तुम्हाला हवं तसं करेल का? तसं काही होणार नाहीये. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, अगं तुझा नवरा इतकाही निर्दयी नाहीये. ज्याने तुझ्यासाठी माझ्याशी लग्न मोडलंय तो तुझा जीव कसा काय जाऊ देईल? हे बघ माझ्या हातात काय आहे. तुझ्या काळजीपोटी त्याने मला सगळे प्रॉपर्टीचे पेपर्स आणि पुरावे आणून दिलेत. म्हणून म्हणते स्वतःच्या जीवाची पर्वा कर आणि थोबाड बंद ठेव. ऐश्वर्या सयाजीला पेपर्स देते आणि म्हणते, डॅडा हे बघा आपल्याला हवं ते मिळाले. आता त्या जानकीला शिक्षासुद्धा मिळणार. एकदा आपला हा प्रश्न मिटला की ह्या अवंतिकाचा प्रश्न पण कायमचा मिटवून टाकू. अवंतिका विचारते, ए काय करणार काय तू? ऐश्वर्या म्हणते, घाबरू नकोस, मी काय तुला संपवणार नाहीये. तुझ्या नवऱ्याने जसा माझा शब्द पाळला ना तसा मी सुद्धा शब्द पाळणार आहे त्याचा, फक्त यावेळी तू तुझं थोबाड बंद ठेवलंस तर. पण डॅडा आता कोर्टात सगळं आपल्या मनासारखं होणार आणि त्या जानकीला शिक्षा होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. अवंतिकाला खूप राग येतो. अवंतिका म्हणते, ऐश्वर्या अगं अजून किती खालच्या लेवलला जाणार आहेस तू? तू किती नीचपणा करू शकतेस ना हे तू दाखवून the less. Avantika म्हणते, तू फक्त आहे ना तुझी बडबड करू शकतेस, बाकी काही करू शकणार नाही. एकदा का तुझा वापर करून झाला की केळीच्या सालासारखं तुला रस्त्यावरती फेकून देणार. जाऊ देत डॅडा, चला आपल्याला कोर्टात जायचंय. सयाजी त्याच्या माणसांना म्हणतो, तुम्हाला सांगितलं ना काय करायचंय ते, लक्ष ठेवा हिच्यावरती. सयाजी कावेरीला सुद्धा धमकावतो आणि सयाजी ऐश्वर्या कोर्टात जायला निघतात. कावेरी अवंतिकाकडे धावत येते. ती अवंतिकाला म्हणते, अवंतिका बाळा घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत आणि जानकीची काळजी तू अजिबात करू नको. आपल्या जानकीची इतकी पुण्याई आहे ना की देव लवकरात लवकर तिची सुटका करेल. अवंतिका रडत असते. कोर्टामध्ये काय होईल याचं तिला टेन्शन असतं. तर थोड्या वेळाने सगळे कोर्टात येतात आणि कोर्ट चालू होतं. जज सौमित्राला विचारतात, तुम्ही कोर्टामध्ये काही पुरावे सादर करणार होतात ना? मागच्या वेळेस तर तुम्ही सांगितलं होतं. सौमित्र गप्प असतो, उदास असतो. जज त्याला पुन्हा एकदा पुरावे सादर करण्यासाठी सांगतात. सौमित्र म्हणतो, मी पुरावे नाही सादर करू शकत. सगळ्यांना एकच धक्का बसतो. जज विचारतात, काय म्हणालात तुम्ही? पुरावे सादर करू शकत नाही म्हणजे? कोर्टात पुरावे सादर का नाही करू शकत तुम्ही? सौमित्र म्हणतो, कारण आत्ता माझ्याकडे पुरावे नाही आहेत. सौमित्र पुरावे गोळा करून कोर्टामध्ये सादर करण्यासाठी थोडा वेळ मागतो. जज म्हणतात, पण मागच्या तारखेला तर तुम्ही म्हणाला होतात की पुरावे तुम्ही सादर कराल, तुम्हाला अजून मुदत कशासाठी हवी आहे? सौमित्र खूप घाबरलेला असतो. त्याच्या नजरेत सगळं दिसत असतं. जानकी मनात विचार करते, सौमित्र भाऊजींना पहिल्यांदा असं घाबरलेलं बघितलंय. काय झालं असेल नेमकं? यांनी पुरावा का नाही आणला? नक्कीच काहीतरी झालं असेल. सौमित्र भाऊजी असा हलगर्जीपणा अजिबात करणार नाही. सौमित्राला आठवत असतं की आपली अवंतिका ऐश्वर्याच्या ताब्यात आहे आणि त्यामुळे आपण काही करू शकत नाही, कोणाला काही सांगू शकत नाही. ऐश्वर्या सयाजी खूप खुश असतात. सौमित्र पुन्हा एकदा मुदतीसाठी रिक्वेस्ट करतो.
ऐश्वर्याचे वकील म्हणतात, यांच्याकडे आधीही कुठला पुरावा नव्हता. मागच्या वेळेस फक्त त्यांनी आदळआपट केली आणि फक्त सांगण्याचा प्रयत्न केला की जानकी रणदिवे निर्दोष आहेत. पण आत्तासुद्धा बघताय ना, ते गप्प आहेत. ते फक्त मुदत मागतायत. त्यांच्याकडे पुरावा नावाची वस्तू अजिबात नाही आहे. त्यामुळे त्यांना पुरावा मिळवण्यासाठी वेळ देऊ नये आणि जानकी रणदिवेला लवकरात लवकर शिक्षा करावी आणि तीही कठोर. सौमित्र पुढे होतो आणि पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, वेळ मागून घेतो आणि धर्माधिकारी वकील त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेत असतात. जज सौमित्राला दोन दिवसाची मुदत देतात आणि कोर्ट संपतं. सारंग, ऋषिकेश, जानकी सौमित्राशी बोलायचे ठरवतात. त्यांना पूर्ण खात्री असते की सौमित्र असं चुकीचं वागूच शकत नाही. नक्कीच यामागे काहीतरी कारण असेल आणि तेही खूप मोठं कारण. तर थोड्या वेळाने सगळे कोर्टाबाहेर आलेले असतात. ऋषिकेश विचारतो, सौमित्र, हा सगळा काय प्रकार होता? तुझ्याकडे पुरावे आहेत ना, मग का सादर केले नाहीस तू? सौमित्र म्हणतो, सॉरी, मला काही सांगता येणार नाही तुम्हाला. मला लगेच घरी जावं लागते, मला निघता निघावं लागेल, मी जातो आता. ऋषिकेश सौमित्राला थांबवतो. तो म्हणतो, नेमकं काय झालंय सांगशील का? सौमित्र खोटं कारण सांगतो. सौमित्र म्हणतो, माझ्याकडे जे पुरावे होते, पेपर्स होते, ते सगळे माझ्याकडून हरवले. ते कुठे हरवले, कसे हरवले नाही माहिती, फक्त घरात होते तेवढं माहिती आहे. आता ते पेपर्स घरामध्ये नाहीये म्हणून नाईलाज झाला. सौमित्र खोटं कारण देतो आणि घाईने तिथून निघतो. सगळ्यांना सगळं डाऊटफुल वाटत असतं. जानकी विचार करते की सौमित्र हे जे वागतोय त्यामागचं खरं कारण शोधून काढायचं. तर इकडे ऐश्वर्या सयाजी आपल्या वकिलांकडे येतात. वकील म्हणतात, वा ऐश्वर्या मॅडम, तुम्ही तर त्यांच्याकडचे पुरावेच काढून घेतलेत. आता कोर्टात सगळीकडून त्यांची कोंडी झाली आहे, त्यामुळे कोर्टात कोणीही तुमच्यावरती आळ घेऊ शकत नाही. ऐश्वर्या म्हणते, आता फक्त माझी सुटका करून चालणार नाहीये, मला माझी सुटका करून जानकीला या सगळ्यामध्ये गुंतवायचंय. मला फक्त जानकीची आता धडपड बघायची आहे. जेव्हा जानकी या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी धडपडेल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने माझी जीत झाली असं होईल. तर इकडे घरी सुमित्रा सगळ्यांची वाट बघत असते आणि तेवढ्यात दारात एक गाडी येते आणि त्या गाडीतून अवंतिकाला बाहेर फेकलं जातं. सुमित्रा हे सगळं बघते आणि धावत बाहेर येते. सुमित्रा विचारते, अवंतिका, कोण होती ती माणसं आणि तुला असं का ढकललं त्यांनी? नाना धावत बाहेर येतात आणि सौमित्राला आवाज देतात. सौमित्र बाहेर येतो. सौमित्र अवंतिकाला असं सुखरूप बघतो आणि त्याच्या जीवात जीव येतो. सौमित्र अवंतिकाला मिठी मारतून विचारतो, अवंतिका तू ठीक आहेस ना? अवंतिका खूप रडत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की थोड्या वेळाने सगळे घरी आलेले असतात. जानकी म्हणते, ऋषिकेश आपण पेपर्स नीट बघू, घरातच कुठेतरी असतील. ऋषिकेश म्हणतो, घरात पेपर्स असले असते तर सारंगला सौमित्राला सापडलेच असते ना. अवंतिका म्हणते, सौमित्र असं कसं होऊ शकतं, पेपर्स तर आपल्या कपाटामध्ये. सौमित्र म्हणतो, हो होते, पण आता नाही आहे घरामध्ये. तो अवंतिकाला इशारा करतो आणि म्हणतो, अवंतिका आता माझ्या हातात काही नाही आहे. तर थोड्या वेळाने जानकी ऋषिकेश रूममध्ये येतात. ऋषिकेश म्हणतो, जानकी मला राहून राहून असं वाटतंय की सौमित्र आपल्यापासून काहीतरी खूप मोठं लपवतोय.